हॅलो एव्हरीवन, पूर्वमेधा आयुर्वेदमध्ये तुमचं स्वागत आहे. मी डॉक्टर मोनिका. तर आज आपण जाणून घेणार आहोत केसांसाठी उत्तम तीळ. केसांसाठी तीळ हे किती फायदेशीर आहे. आयुर्वेदामध्ये तिळाला केश असं म्हटलं जातं. जिथे केसांचा उल्लेख येतो तिथे तीळ येणारच. तीळ हे केसांसाठी उत्तम, दातासाठी फायदेशीर, तर मतिप्रद म्हणजे बुद्धिदायक देखील आहे. तिळामध्ये calcium, magnesium, iron, zinc, copper व हेल्दी फॅट्स असतात. ते केसांसाठी खूप फायदेशीर आहेत. त्यामुळे केसांना पोषण तत्वे मिळतात. तिळातील कॅल्शियम, मॅग्नेशियम हे केसांना मजबूत करतात. झिंक, कॉपर हा केसांचा कलर देखील मेंटेन करतात. तिळातील आयरनमुळे स्काल्पला नरिशमेंट देखील मिळते. तिळतेल लावल्याने अकाली केस पांढरे होत नाहीत. केसांचे मुळे देखील घट्ट होण्यास मदत होते. मग तुम्ही पण जर तुमचे अकाली जर केस पांढरे होत असतील तर तिळतेल लावायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.